यावर्षी Bigg Boss marathi season पाचमध्ये खूप काही वेगळं पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि seven star Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हा सगळ्यांना एक आव्हान आहे. प्लीज मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा, जास्तीत जास्त कमेंट करत जा, कारण त्यामुळे चॅनलचे एंगेजमेंट वाढते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत बिग बॉसचा अपडेट देण्यासाठी जे आहे ते आम्हाला मदत होते आणि आमचीही थोडीशी ग्रोथ होते. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तर यावर्षी Bigg Boss marathi season पाच खूप वेगळा आहे. सगळ्यात आधी बिग बॉसच्या मेकर्सने आपल्याला धक्का दिलेला आहे, तो म्हणजे सुखद धक्का असा आहे की Ritesh Deshmukh हे Bigg Boss marathi season पाचचे नवीन होस्ट आहेत. आता बऱ्याच लोकांच्या बऱ्याच प्रतिक्रिया आहेत त्याबद्दल, पण ओव्हरऑल ज्या प्रतिक्रिया आहेत त्या Ritesh Deshmukh सरांच्या बरोबरच आहेत आणि सोशल मीडियावरती सुद्धा प्रोमोनी व्ह्युअरशिपचे एक नवीन रेकॉर्ड बनवलेले आहेत. आत्ता मित्रांनो जी बातमी येते त्यानुसार Bigg Boss marathi season पाचमध्ये खूप मोठे सरप्राईज असणार आहेत. सरप्राईज कसे असणार आहेत मित्रांनो, तर बिग बॉसचं घर यावेळेस खूप आगळं वेगळं असणार आहे. त्याच्यानंतर यावर्षी शॉकिंग एलिमिनेशन होणार आहेत. यावर्षी नवीन टास्क असणार आहेत. यावर्षी वेगळ्या पद्धतीचा विकेंडचा जो वार आहे किंवा विकेंडची चावडी आहे ती असणार आहे. यावर्षी सरप्राईज वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहेत. त्यानंतर असे काही कंटेस्टंट घराच्या आतमध्ये जाणार आहेत त्यांच्याबद्दल आपण कधी विचारही केला नव्हता. म्हणजेच काय की सोशल मीडिया स्टारसुद्धा बिग बॉसच्या घरात जाणार आहेत. त्याचबरोबर बिग बॉस एक वेगळं सरप्राईजसुद्धा आपल्याला घेऊन येणार आहे. ते सरप्राईज असं असू शकतं की त्यामध्ये आपल्याला खूप मोठा मराठी सिनेमाचा सेलिब्रिटीसुद्धा घरामध्ये पाहायला भेटतो. बिग बॉसच्या मेकरचं असं म्हणणं आहे की या वर्षीचा सीझन जो आहे तो सरप्राईजचा सीझन आहे. पहिलं सरप्राईज तर मिळालेलं आहे, आता दुसरं सरप्राईज हे असणार आहे मित्रांनो, ते म्हणजे बिग बॉसचं घर. कारण बिग बॉसच्या घराचं डिझाईन यावर्षी पूर्णपणे बदललेलं असणार आहे. त्याचबरोबर जे बाकी मी तुम्हाला सरप्राईजेस सांगितलेले आहेत ते एक एक करून समोर येणार आहेत. आता मित्रांनो होस्ट बदलला आहे, नवीन सरप्राईजचा सुद्धा सीझन असणार आहे, त्यामुळे या सीझनची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोचलेली आहे. आणि आता कंटेस्टंटबद्दल जर का बोलायचं झालं तर हळूहळू नावं बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा आपल्याकडे कन्फर्म नावं येतील ती मी तुम्हाला व्हिडिओ करून सांगणारच आहे. पण मित्रांनो हे बोललं जातं आहे, अत्यंत जवळच्या सूत्राकडून बोललं जातं आहे की या वर्षीचा बिग बॉस मराठीचा सीझन हा सरप्राईजचा सीझन असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.